जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. सख्य भक्ती समर्थ आपल्याला वेगवेगळ्या अंगांनी समजावून देताना सख्य भक्तीचा मार्ग, सख्य भक्तीची लक्षणं, सख्य भक्तीचा अभ्यास आणि सख्य म्हणजे नेमकी कोणती अवस्था असते हे सगळं काही सांगत आहेत. आपण काल पाहिलं की आपलं ममत्व जे आहे ते भगवंतापाशी असणं म्हणजे खरं सख्य आहे. आता अर्थातच यासाठी अभ्यास गरजेचा आहे. त्याची सुरुवात कुठेतरी व्हायला पाहिजे. लग्न होऊन मुलगी सासरी जाते आणि सासरी गेल्यानंतर सासरच्या सर्व लोकांना आपलं समजते, मानते. हे मानणं अत्यंत महत्त्वाचं आहे. माझं काही कर्तव्य बाकीच्यांशी नाही, मी या मुलाशी लग्न केलेलं आहे असं जर ती म्हणाली तर तिलाही सौख्य मिळणार नाही, घरच्यांनाही मिळणार नाही. सासरकडच्या सगळ्या लोकांना ती आपलं मानते आणि त्याचा केंद्रबिंदू असतो तिचा नवरा. हा दाखला श्री महाराजांनी त्यांच्या प्रवचनात अनेक वेळा दिला आहे की आपलं मानल्यामुळं आपलेपणा निर्माण होतो, आपलेपणामुळं प्रेम उत्पन्न होतं. तर तुम्ही अशाश्वत गोष्टींना आपलं न मानता भगवंताला आपलं माना. समर्थ नेमकं हेच सांगतायत पहा. सखा मानावा भगवंत, माता पिता गणगोत, विद्या लक्ष्मी धन वित्त सकळ परमात्मा. आपल्या जीवनातील सर्व अंगे भगवंताची आहेत. भगवंताच्या कृपेने देह मिळाला, भगवंताच्या कृपेने बुद्धी मिळाली. ज्या बुद्धीच्या जोरावर मी व्यवहार करू शकतो तो व्यवहारही भगवंताच्या कृपेने घडत आहे. पैसा, अडका, जमीन, जुमला जे काही आहे ती भगवंताची कृपा आहे. माझी पत्नी, माझा पती, माझा मुलगा, माझी मुलगी, भाऊ, बहीण, आई, वडील सर्व काही भगवंताचे आहेत, भगवंताने दिलेले आहेत. असा निदान भाव धरायला तरी काय हरकत आहे? असं पहा, आपला देह हा पंचमहाभूते आणि त्रिगुण यांनी बनलेला आहे. त्यामध्ये वासना मुळाशी आहे. आता इतक्या सगळ्या भगवंताच्या विरुद्ध दिशेला असलेल्या गोष्टी एकत्र असताना भगवंत आपला कसा होणार? म्हणून ही सुरुवातीची साधना आहे की आपण त्याला आपलं मानायला आधी शिकलं पाहिजे. आपला हा असा आपलेपणा आपण आपल्या मुळात देहात ठेवलेला आहे आणि तिथून या आपलेपणाच्या फांद्या आपलं घर, आपले कपडे, आपल्याजवळ असलेल्या वस्तू, आपले नातेवाईक, मित्रसंबंधी, आपला पैसा यामध्ये पसरलेले आहेत.
मूळ चुकलं की पुढचं सगळं चुकतं, तसं झालेलं आहे. वडाचा बुंधा आहे तर त्याला फांद्या वडाच्याच असणार, आंब्याच्या येणार नाहीत. म्हणजे आपला आपलेपणा ठेवायची जागा चुकली. ती जर आपण बदलली, अगदी जाणीवपूर्वक बदलली, तर आपला आपलेपणा इतर फांद्यांमध्येही पसरेल. पण ही गोष्ट प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. मनुष्यामध्ये स्वार्थबुद्धी अगदी खोलवर रुजलेली असते. आपलं काम जिथे आहे, आपला स्वार्थ जिथे आहे तिथे आपण वेगळं वागतो, आणि जिथे आपला स्वार्थ नाही तिथे आपण वेगळं वागतो. परमार्थामध्ये हे अपेक्षित नाही. जे काही भगवंताला आपलं मानायचं आहे ते प्रामाणिकपणे घडलं पाहिजे, आतून घडलं पाहिजे. म्हणून समर्थांना पुढची ओवी सांगावी लागली, देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही, परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. पुष्कळ म्हणतो आपण राम माझा, मी रामाचा, पण वर्तन काय आहे, चिंतन काय आहे, त्याचे परिणाम आपल्याला काय येत आहेत, आपण कुठल्या दिशेनं चाललो आहे. आंतरिक प्रवासाबद्दल विषय चाललाय बरं का. इकडे आपण पूर्णपणे डोळे झाक करतो. नुसती देवपूजा केली, एक माळ जप केला, 25 माळा जप केला, 100 माळा जप केला, पण वृत्तींवरती लक्ष नसेल, आचरणामध्ये शुद्धता नसेल, तर त्या उपासनेचा काहीही उपयोग नाही. सगळेजण म्हणतात देव माझा आहे, पण समर्थ म्हणतात त्यांचं वर्तन तसं असतंच असं नाही. हे त्या काळीही समर्थांनी सांगितलं, कारण मनुष्य प्रवृत्ती ही सर्व काळी समानच आहे. तेव्हाही षड्रिपू होते, आजही षड्रिपू आहेत आणि पुढेही असणार आहेत. अभ्यास आपल्याला सद्गुरूंनी दिल्यानंतर त्यामध्ये प्रामाणिकपणा आणणं ही शिष्याची जबाबदारी आहे, गुरूंची नाही. तो जर प्रामाणिकपणा त्यानं ठेवला नाही तर तो असाच पुन्हा देहबुद्धीमध्ये गुंतत जाणार. समर्थ म्हणतायत, म्हणून ऐसे न करावे, सख्य तरी खरेची करावे, अंतरी सुदृढ धरावे परमेश्वरासी. हे सख्य कसं करायचं हे सांगितलं खरं, पण ते प्रामाणिकपणे करावं, तिथे कोणतीही लबाडी न ठेवता करावं. भगवंताशी सख्यत्व येण्यासाठी भगवंताच्या शांतीचा सूक्ष्म का होईना अनुभव आपल्याला यावा लागतो. हा विषय मागच्या निरूपणात आपण विस्तृतपणे पाहिला. आता त्याच अंगानं ही गोष्टही विस्तृतपणानं पाहू की समर्थ आपल्याला असं का सांगतात की निष्ठा आपली समान असत नाही.
आपला देह हा आपल्या इंद्रियांच्या करवी वर्तन करतो, पण इंद्रियांच्या मागे सत्ता आहे भगवंताची. त्या सत्तेला खरा मी म्हटलं जातं. पण आपण आपला हा मी देहाला जोडल्यामुळे देह म्हणजे मी आणि मी सगळं करतो अशा प्रकारच्या भावात आपण निघून जातो. ही आपली देहाहंता आपल्या प्रत्येक कर्मामध्ये कळत किंवा नकळतपणे येऊन चिकटलेली असते. याचा परिणाम असा होतो की आपली बुद्धी स्वार्थजन्य होते. लक्ष देऊन ऐका बरं का, कर्म आणि बुद्धी यांचा जवळचा संबंध आहे. ज्या पद्धतीचं कर्म केलं जातं त्या पद्धतीचीच बुद्धी तयार होत जाते. असं पहा, आत्ता आपल्याला व्यायाम करण्याची सवय नाही असं गृहीत धरूया. नियमित व्यायाम केला पाहिजे हे आपल्याला माहीत आहे, आपल्या फायद्याचं आहे हेही आपल्याला माहीत आहे. आता व्यायाम सुरू केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जी सवय आहे, म्हणजे ज्या पद्धतीच्या कर्मांची सवय आहे, त्या सवयीमुळे व्यायामाचा आळस वाटेल. म्हणजे व्यायामाप्रती असलेली आळसाची बुद्धी ही आपल्याला आत्ताच्या कर्मामधून आलेली आहे. सवय नाही ना व्यायाम करण्याची, पण आपण बुद्धीला समजावलं, मनाचा निश्चय केला आणि व्यायाम सुरू केला तर कालांतरानं काही दिवसांनी आपल्याला व्यायामाची सवय लागेल. आता आपलं कर्म आणि व्यायाम यांची सांगड झालेली आहे. आपल्या दैनंदिन कर्मामध्ये व्यायामाचा प्रवेश झालेला आहे. आता आपली बुद्धीसुद्धा त्या दिशेनं बदलते. आता सुरुवातीला जसा व्यायामाचा आळस येत होता तसा येत नाही. का? तर आता बुद्धी त्या कर्माला अनुकूल झाली आहे. आता आपण आपोआपच वेळेवर उठतो, व्यायाम करू लागतो. काही कारणानं व्यायाम करता आला नाही तर चुकल्यासारखं वाटतं. व्यायाम केल्यानंतर एकदम मोकळं मोकळं आणि ताजं तवानं वाटतं. हा आपल्यातील बदल कर्मांमध्ये बदल केल्यानंतरच झाला. कर्म आणि बुद्धी याचा एकमेकांशी असा जवळचा संबंध आहे. प्रत्येक वेळी कर्मामुळेच बुद्धी बदलेल असं नाही, बुद्धीच्या निश्चयानं सुद्धा कर्म बदलू शकतं, हेही आपण या उदाहरणात पाहिलं. साधकाच्या बाबतीत किंवा शिष्याच्या बाबतीत काय होतं ते पाहूया, की जेणेकरून बुद्धी ही स्वार्थजन्य बनलेली असते. आपलं होणारं प्रत्येक कर्म आपण देहबुद्धीच्या प्रकाशातून करतो. मला काय मिळेल, मला यातून काय फायदा किंवा माझं कसं होईल अशा पद्धतीचाच विचार असतो. एक उदाहरण पाहूया. आपण बाजारात भाजी खरेदी करायला जातो, कोथिंबीर घ्यायची असते. भाजीवाल्याला आपण विचारतो, कशी दिली कोथिंबीर? तो अमुक अमुक रुपये सांगतो. मग आपण म्हणतो, काय भाऊ, तुमच्याकडून नेहमी घेतो, असं काहीतरी बोलल्यानंतर तो 1-2 रुपये कमी करून आपल्याला भाव सांगतो.
त्याचवेळी आपल्या बाजूला आणखी एक व्यक्ती कोथिंबीर घेण्यासाठी येते आणि तिला मात्र तो महागाचा दर सांगतो. हे आपल्या देखतच घडतंय बरं का, आणि आपल्याला असं वाटतही नाही की आपण काही चुकतोय. आपल्याला मिळाली ना जरा कमी दरामध्ये कोथिंबीर, या आनंदात आपण तिथून निघून जातो. अशा पद्धतीची आपली बुद्धी आहे. आपल्यापुरता विचार करणारी, आपलं संरक्षण करणारी आणि आपला स्वार्थ जपणारी. आणि हा सगळा आपलेपणा आपल्या देहाशी आपण आणून चिकटवलेला आहे. आपला स्वार्थ म्हणजे कुणाचा? देहाचा. आपलं संरक्षण म्हणजे कुणाचं? देहाचं. आणि आपला फायदा म्हणजे कुणाचा फायदा? देहाचा फायदा. याच अंगानं आपली बुद्धी धावत असते. परिणाम असा होतो की आपलं कर्म आणि बुद्धी या आपल्या देहाच्या पिंजऱ्याच्या बाहेर जाऊच शकत नाहीत. आणि अशाच पद्धतीनं आपण परमार्थातही प्रवेश करतो. असं पहा, ज्यांना आयुष्यभर लोकांना फसवलेलं आहे तो आजही लोकांना फसवतो आणि उद्याही लोकांना फसवतो. ज्याची वृत्ती जशी ती वृत्ती तशीच ठेवून तो जगत राहतो. तसं आपण देहबुद्धीला प्राधान्य देऊन तिला केंद्रस्थानी ठेवून आयुष्य जगत आलेलो असतो. देहासंबंधी स्वार्थ जपत आलेलो असतो आणि तीच वृत्ती ठेवून आपण परमार्थात प्रवेश करतो. मग इथेही आपण आपला स्वार्थच पाहतो. माझं सगळं नीट होईल ना, सगळं व्यवस्थित चालेल ना, साधनाही व्यवस्थित घडेल ना, म्हणजे कुणाची तर माझी. अशाच वेगवेगळ्या पातळ्यांवरती आपण स्वार्थ ठेवत जातो. देहानं भगवंताचं पूजन होत आहे, पण स्वार्थबुद्धी जी परमार्थात येण्याआधी केंद्रस्थानी होती ती तशीच आहे. म्हणजे तत्वतः स्वार्थीच मी आहे, फक्त देह परमार्थामध्ये लागलेला आहे. यामुळंच मनुष्याचं वर्तन असं होतं की देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही, परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. खरेपणानं आपण परमार्थामध्ये शिरलेलो नसतो. हे खरेपणानं शिरणं सद्गुरूंच्या संगतीशिवाय घडू शकत नाही. सद्गुरूंची संगत ही अत्यंत अलौकिक अशी गोष्ट आहे. आपल्या कळत आणि नकळत आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या चित्तामध्ये अनंत बदल होत असतात जेव्हा आपण संतांचा सहवास करतो, त्यांच्या वचनांचा सहवास करतो. तो सहवास सुद्धा प्रामाणिकपणे केला पाहिजे. आता gondavalekar maharaj देहामध्ये नाहीत, पण म्हणून श्री महाराज नाहीत असं थोडीच आहे. श्री महाराज नामामध्ये आहेत, श्री महाराज त्यांच्या वचनांमध्ये आहेत, त्यांच्या उपदेशामध्ये आहेत. तर नामाला आणि त्यांच्या वचनांना दृढ धरणं म्हणजेच श्री महाराजांचा संग आहे. हे आपल्याला कळत नाही असं नाही, पण आपण ते प्रामाणिकपणे करत नाही.
असं पहा, आपण आपल्या घरात अस्ताव्यस्त बसतो, अगदी हातपाय वर टाकून, पण कुणीतरी समोर आलं की आपण सावरून घेतो स्वतःला. का? तर आता लाज आली. ही लाज आपण एकांतात घालवून बसतो, कारण एकांतात आपल्याला असं वाटतं की इथे कोण आहे, कुणीच तर नाही. त्यावेळी आपण हे विसरतो की महाराजांच्या जय जयकारामध्ये आपण म्हणतोय सच्चिदानंद सद्गुरू किंवा अनंत कोटी ब्रह्मांड नायक किंवा सद्गुरू हे तत्व आहे आणि श्री महाराज नाहीत अशी कोणतीही जागा नाही. हे जे आपलं विसरणं होतं ते आपल्या स्वार्थजन्य बुद्धीमुळं होतं. ही बुद्धी जोपर्यंत आपण दूर टाकणार नाही तोपर्यंत आपल्या हातून प्रामाणिक प्रयत्न होणार नाही. मग यासाठी काय करायचं? पुन्हा अभ्यास हाच पर्याय आहे. श्री महाराजांची वचने, श्री महाराजांचा उपदेश हा माझ्याचसाठी आहे, श्री महाराज वैयक्तिक हे मलाच सांगत आहेत असा भाव धरून तो उपदेश आधी आत उतरवला गेला पाहिजे. आणि हाच न्याय सर्व सद्गुरूंच्या बाबतीत आहे. सद्गुरूंचा देह किंवा संप्रदाय निरनिराळा असेल, पण तत्वरूपानं उपदेश हा एकच असतो, आत्मज्ञानासंबंधीचा. आज श्री महाराजांनी मला काय सांगितलं याचं चिंतन आणि प्रामाणिकपणे मनन जर जवळ असेल तर मनुष्य त्या रस्त्यावरती राहील. आपण रस्त्यानं जात असताना पहा, एक शिस्त असते. आपण डाव्याच बाजूनं गाड्या चालवतो. रस्त्यावरती प्रसंगी आखलेलंही असतं की इथे रस्त्याचा मध्य आहे. आपण तो मध्य बघून डावी बाजू सांभाळून गाडी का चालवतो? अपघात होऊ नये म्हणून, शिस्त राहावी म्हणून. म्हणजे ठरवलं तर आपण नियम पाळून, शिस्त पाळून जीवन जगू शकतो. ठरवलं तर आपण श्री महाराजांच्या वचनाचं प्रामाणिकपणे चिंतन करू शकतो. ठरवलं तर आपण त्या निश्चयामध्ये राहू शकतो की महाराज सदा सर्वदा सन्निध आहेत, माझ्यावरती कृपा करत आहेत. कमतरता आहे फक्त त्या निश्चयाची. तो निश्चय जर प्रामाणिकपणे केला तर भगवंताला आपलं मानणं, सद्गुरूंना आपलं मानणं आपल्याला सहज जमेल. मागच्या निरूपणात आपण बघितलं की भगवंताच्या अनुभवाची चुणूक जी ध्यानावस्थेमध्ये येते ती आल्यानंतर मग साधकाला साधनेची गोडी लागते. म्हणजे आपलेपणा आपला जो भगवंताला चिकटवायचा आहे त्या भगवंताची चुणूक आल्यानंतर तो आपलेपणा ठेवायला सोपं जातं. पण आपलं वर्तन, आपलं कर्म आणि कर्मानुसार होणारी बुद्धी हे जर साधनेच्या विरुद्ध दिशेला असेल तर साधनेमध्ये आपल्याला भगवंताची म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाची शांती अनुभवाला येऊ शकत नाही.
आपलं दिवसभराचं आचरण, आपल्या दिवसभरातले विचार आणि साधनेचा वेळ यांची एकमेकांशी सांगड आहे. स्थूलातील नियम वेगळे आणि सूक्ष्मातील नियम वेगळे. बागेत काम करत असतानाचे आपण आणि जेवत असतानाचे आपण यांचा एकमेकांशी संबंध नसेल, पण सूक्ष्मामध्ये असं असत नाही. दिवसभरात आपण ज्या पद्धतीचं चिंतन करतो, ज्या पद्धतीची कृती करतो, ज्या पद्धतीची बुद्धी ठेवून वागतो, ते सर्व काही साधनकालीसुद्धा आपल्याजवळ राहतं. मग साधना सुरू झाली की विचाररूपानं आपलंच मन आपल्यासमोर येतं आणि आपण आयुष्यभर तक्रार करत राहतो की मन लागतच नाही नामामध्ये, माझ्याकडून ध्यान होतच नाही. अंतर्मुख होऊन आपण हे पाहत नाही की आपली निष्ठा प्रामाणिकपणे आहे की नाही, भगवंताला आपण घट्टपणे खरोखर धरलेला आहे की नाही. म्हणून असे न करावे, सख्य तरी खरेची करावे, अंतरी सुदृढ धरावे परमेश्वरासी. इथेही पहा, समर्थांनी धरावे असा शब्द वापरला. अशा पद्धतीचे शब्द समर्थ तेव्हाच वापरतात जेव्हा त्यांना जाणीवपूर्वक केलेल्या अभ्यासाला निर्देशित करायचं आहे. हा भगवंताला सुदृढ धरण्याचा अभ्यास आहे जो जाणून बुजून प्रयत्नपूर्वक करावा. परमार्थ ही अशीच गोष्ट आहे जी मुद्दामहून प्रयत्नपूर्वक बुद्धीचा निश्चय करून करावी लागते, मनाचा निर्धार करून करावी लागते. आपल्याला विरुद्ध दिशेला ओढलं हे जाणारच आहे, हे गृहीतच असलं पाहिजे. त्याचा त्रास बाळगून चालणार नाही. अंतरी विश्वास पाहिजे, अंतरी निष्ठा पाहिजे की मी माझ्या सद्गुरूंचा आहे, भगवंताचा आहे. आणि ही निष्ठा ठेवून आपल्या सर्व गोष्टी, आपल्या म्हणजे आपल्या देहाहंतेशी संबंधित गोष्टी आपण बाजूला टाकून आनंदात भगवंताच्या अनुसंधानात म्हणजेच आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात राहिलं पाहिजे. आपण अनुसंधानात राहतो पण पूर्णपणे आपला स्वार्थ न टाकता राहतो. म्हणून समर्थ पुढे म्हणतात पहा, आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे, ऐसी नव्हे ती की लक्षणे सख्य भक्तीची. देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित, इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की. म्हणजे आपलं मन बाजूला ठेवून भगवंताला आपलं करायला समर्थ सांगतायत. मनासहित त्याला आपलं करायचं नाही आहे, आपल्या मनाला बाजूला ठेवून त्याला आपलं करायचं आहे. नाहीतर त्यांना आपल्या मनासारखं केलं नाही म्हणून त्याच्यावरती चिडायचं ही सख्यभक्ती नाही असं परखडपणे समर्थ सांगतात. पण मनोगत आणि भगवंताची करणी हा विषयसुद्धा आपण सूक्ष्मपणे पाहूया.
आपल्या मनोगताप्रमाणे केलं नाही तर क्रोधाला येणं म्हणजे काय? क्रोध याचाच अर्थ चित्त विक्षिप्त होणं, अस्वस्थ होणं, चिंता, काळजी, राग, उन्माद, भ्रमामुळे होणारी अस्वस्थता आणि चित्त जे शांत असायला पाहिजे ते अत्यंत अस्थिर होणं म्हणजे क्रोध आहे. आणि याचं मूळ आपल्या मनाच्या हालचालीमध्ये आहे असं समर्थ सांगतायत. ती हालचाल तशीच ठेवायची आणि भगवंताला जवळ करायला जायचं, अशानं भगवंत जवळ येणार नाही. कृष्णाच्या लीलांमध्ये यशोदा आणि कृष्ण यांचा एक प्रसंग असा येतो की कृष्ण नेहमीप्रमाणे लोणी चोरून पळत असायचे आणि यशोदा त्यांना पकडण्यासाठी मागे धावत असायची. जोपर्यंत यशोदा धावत आहे तोपर्यंत भगवान हाताला यायचे नाहीत, पण जेव्हा यशोदा थकून बसायची तेव्हा भगवान मागून येऊन मिठी मारायचे. आपलं मन थांबलं की भगवंत येऊन भेटतो. आपल्या मनाची गत म्हणजे गती तशीच ठेवली तर भगवंताबरोबर सख्य होऊ शकत नाही. मग क्रोध येतो, मग चित्त विक्षिप्त होतं. असं न करता आधी मनाला बाजूला करण्याचा अभ्यास करावा. आपले विचार, आपल्या इच्छा, आपल्या अपेक्षा या अर्थातच आपल्या मनामधून, आपल्या देहबुद्धीच्या प्रकाशातून येतात. मग त्या बाजूला ठेवायच्या म्हणजे नेमकं काय करायचं? समर्थ अभ्यास सांगतायत पहा. देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित, या आधी भूमिकेवर यावं. श्री महाराज वारंवार म्हणतात की रामाच्या इच्छेमध्ये राहा, तुमच्या इच्छेनं रामाला वापरू नका. रामाच्या इच्छेत स्वतः राहणं म्हणजेच आपली इच्छा रामाला समर्पित करणं. तो जे ठेवील त्या स्थितीमध्ये समाधानात राहणं या अभ्यासाची सुरुवात म्हणजेच देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित. समर्थ म्हणतायत इच्छेसाठी भगवंत अंतरू नये. इच्छेसाठीचा इथे अर्थ मन असा आहे बरं का. आपल्या मनाच्या नादी लागून भगवंतापासून दूर होऊ नये. एक वारकरी भेटले होते. दरवर्षी वारीला जायचे, पण यावर्षी गेले नव्हते. त्यांना विचारल्यावर म्हणाले, माझा मुलगा भगवंतानं घेतला, मी कशाला जाऊ आता त्याच्या दर्शनाला. यालाच म्हणायचं सख्य नसणं. समर्थ हेच आपल्याला सांगतायत की आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची.
पण हे असं आपलं का होतं स्वार्थजन्य बुद्धीमुळं, हे आपण सखोलतेनं पाहिलं. मनाला बाजूला ठेवण्याचा अभ्यास आपण करतच नाही. आपल्या मनाला बरोबर घेऊन भगवंताच्या उपासनेत राहतो, इथे आपलं चुकतं. मनोगत आपल्यापाशीच राहतं आणि मग देव वेगळेपणानं आपण धरायला जातो, इथे आपलं चुकतं. भगवंत आतच आहे, स्थित आहे, तो आहे म्हणूनच आपण खरं साधना करू शकतो. जसं हे निरूपण ऐकू शकतो तसंच साधनेतही राहू शकतो. त्या भगवंताला धरायला आपल्या मनाला बरोबर घेऊन प्रयत्न न करता त्या मनाला बाजूला टाकण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. हे समर्थ आपल्याला शिकवत आहेत आणि त्यासाठी देवाच्या इच्छेमध्ये आपली इच्छा मिसळायला सांगत आहेत. देवाचे इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. अगदी सहजपणे त्याची कृपा प्राप्त होईल. ही सहजता कशासाठी आहे? कारण भगवंत आतच आहे म्हणून. सहजता याचा अर्थ कोणतेही सायास नसणं. पाटाचं पाणी कसं वाहत जातं पहा, किंवा नदीचं पाणी सहजतेनं पुढे निघून जातं. समर्थ म्हणतायत भगवंताची कृपा अशीच अगदी सहजपणे प्राप्त होते. फक्त गरज आहे आपली इच्छा त्याच्या इच्छेत मिसळण्याची. भगवंतापाशी मूळ कोणतीच इच्छा नाही, कारण आत्मस्वरूप द्वैतातीत आहे, अद्वय स्थितीतील आहे, निरंजन आहे. तिथे इच्छाच नसल्यामुळे त्याच्यात इच्छा मिसळणं म्हणजेच एक प्रकारे निरीच्छ होणं, आपलं मन मारून टाकणं. आणि मन ज्या क्षणी उन्मन होतं त्याच क्षणी आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होतो. जीवाला हे कळून येतं की आपण जीव नसून आत्मस्वरूप आहोत. आत्माच आत्म्याला ओळखतो आणि मग साधक पूर्ण होतो. ही खरी भगवंताची कृपा आहे. या अवस्थेमध्ये जाणं की हे सर्वस्व त्याचंच आहे, मी म्हणून तिथे वेगळा कुणी नाही, असं हे सख्य आहे. हे आपल्या हातून घडावं, ही गोष्ट आपल्या चित्तावरती बिंबावी म्हणून समर्थ अनेक प्रकारांनी आपल्याला सांगतात की खरा कृपेचा सागर, करुणेचा मेघ जर कुणी असेल तर तो भगवंत आहे. देव कृपेचा सागरू, देव करुणेचा जळधरू, देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही. समर्थ म्हणतात, एक वेळ आई मुलाला स्वार्थासाठी मारेल, वध करील मुलाचा, पण भगवंतानं कोणत्या भक्ताचा वध केलेला आहे असं ऐकण्यात नाही, वाचनात नाही. सर्व स्वार्थी आहेत एका भगवंताव्यतिरिक्त. आपण संकटात असताना भगवंतच मदतीला धावून येईल असं समर्थ निक्षून सांगतात आणि त्याच्याशी सख्य करा असं सांगतात.
त्यांच्या या सांगण्याचा सूक्ष्मार्थ असा आहे की आपलं भलं या नरजन्माचं कल्याण स्वरूपप्राप्तीमध्येच आहे, आत्मज्ञानामध्येच आहे. आपल्या स्वरूपाला ओळखल्याशिवाय जर आपण राहिलो तर आपण याच जन्ममरणाच्या चक्रात म्हणजेच संकटात पडून राहणार आहे. या संकटातून सुटायचा उपाय एकच आहे, आपलं स्वरूप जाणणं. म्हणून त्या भगवंताशी आपल्या स्वरूपाशी सख्य केलं पाहिजे. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलिला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरुसी असावा. आज भगवंताचा आपल्याला अनुभव नाही, त्यामुळे त्याच्यावर प्रेम करता येईलच असं नाही, पण सद्गुरूंवरती आपण निश्चितपणे प्रेम करू शकतो, त्यांना आपलं मानू शकतो. समर्थ म्हणतायत हेच करावं, कारण त्या दोघांमध्ये फरकच नाही. श्री महाराजांना लोकांनी पाहिलं होतं, माऊली ज्ञानेश्वर महाराजांना लोकांनी पाहिलं होतं. त्यांची वचनं, त्यांचा उपदेश आज उपलब्ध आहे, तर त्या मार्गे का होईना आपण त्यांच्याशी सख्य करू शकतो. एका वारकऱ्याला असंच कुणी विचारलं की का वारी करता, पांडुरंगाला तुम्ही पाहिला आहे का? वारकरी म्हणाला, पांडुरंगाला आम्ही पाहिलं नाही, पण माऊलींनी पांडुरंगाला पाहिलं आणि माऊली सांगतात वारी करा, म्हणून आम्ही वारी करतो. हे भगवंताशी सख्य करणंच आहे. ही सख्य भक्ती जीवनात उतरली की पुढची आत्मनिवेदन भक्ती आपोआपच घडून येते. उजळणीमध्ये आता नववी आत्मनिवेदन भक्ती आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.